आणि माऊली आबाविषयी सांगायचं झालं तर आमच्या सर्व ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन कदम वाकोस्ती या ठिकाणी भव्य दिव्य असं मोठं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर झालेलं आहे आणि त्या मंदिरासाठी कोणताही हात आखडता न घेता मोठ्या प्रमाणात देणगी दिलेली आहे आणि ते मंदिर झाल्यामुळं आज संपूर्ण वयोवृद्ध महिला मंडळांची चांगली सोय झालेली आहे. अशी वेगवेगळी कामं जर अशी व्यक्तिमत्व करीत असेल तर त्यांना आपण का मत देऊ नये. आणि दुसरं सांगायचं झालं तर पैलवान क्षेत्रातले सर्वसाधारण कार्यकर्ते आज माऊली आबा माऊली आबा करतात. त्याच्या पाठीमागं त्यांचं भवितव्य, त्यांनी ते जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी केलेलं कार्य हे वाखाणण्याजोगतच आहे. यासाठीच मी परत विनंती करतो आणि पुढच्या पंचवार्षिक मध्ये जास्तीत जास्त कशा सुधारणा केल्या जातील ही आम्हाला आशा आहे. म्हणून आम्ही सर्व माऊली आबा कटकेंचंच काम करत आहोत.